आम्ही तो हप्ता देऊन टाकू.
पुढचा आणखी एक भुजबळ साहेबांचा महत्वाचा प्रश्न, ते सकाळी तुम्हाला भेटले आज येऊन, ते नाराज आहेत, ते भाजपमध्ये जातील असं चर्चा सुरू.
ते ते मला भेटले आणि भेटल्या भेटल्यानंतर भुजबळ साहेबांनी तुम्हाला ब्रीफ केलेलं आहे, आमची काय चर्चा झालेली आहे, वेगळ्याने ब्रीफ करायची आवश्यकता नाही. भुजबळ साहेब आमच्या महायुतीचे एक प्रमुख नेते आहेत आणि तिन्ही पक्ष, मग ते अर्थातच राष्ट्रवादीचे आहेत म्हणून तिथे त्यांचा सन्मान आहेच, पण आमच्या तिन्ही पक्षाच्या नेत्यांच्या मनात त्यांच्याबद्दल सन्मानाची भावना आहे. महायुतीच्या विजयामध्ये त्यांचा देखील एक महत्त्वाचा वाटा राहिलेला आहे आणि स्वतः अजितदादा देखील त्या ठिकाणी त्यांची चिंता करतात. मुळातच भुजबळ साहेबांना ज्यावेळेस अजितदादांनी मंत्रिमंडळामध्ये घेतलं नाही त्यावेळी भुजबळ साहेबांना डावलण्याचा त्यांचा हेतू नव्हता. त्यांनी मला सांगितलं की आमची इच्छा आहे की आमचा पक्ष हा राष्ट्रीय पक्ष राहिलेला आहे, आम्हाला तो राष्ट्रीय स्तरावर मोठा करायचा आहे आणि राष्ट्रीय स्तरावर भुजबळ साहेबांसारखा एक नेता ज्याला देशाच्या अन्य राज्यातही मान्यता आहे त्यांना आम्हाला राष्ट्रीय पातळीवर पाठवायचं आहे. भुजबळ साहेबांचं मत जरा वेगळं होतं, त्याच्यामुळे हा प्रश्न निर्माण झालेला आहे. पण आम्ही सगळे मिळून याच्यावर तोडगा काढू आणि भुजबळ साहेबांसारखा एक नेता हा आमच्यासोबत मैदानात असला पाहिजे या दृष्टीनं त्यातनं मार्ग काढला जाईल.
तुमच्या पक्षात चालणार आहे का? ते जर स्वागत ते जर तुमच्याकडे यायला ते हा.
अहो त्यांनी असं आहे, त्यांनी त्यांनी अशी मागणी केली नाही, अशा प्रकारचा कुठला विषयही समोर आलेला नाही.
अरे थांब ना सागर.
शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस, आम्ही आणि शिवसेना ती काही एकत्रित आहोत ना, त्यामुळे आम्ही कशाला म्हणजे अशा प्रकारचे काही भावनाच नाही आहेत. आम्ही एकत्रित आहोत, निर्णय एकत्रित करायचे आहेत आणि त्यांच्याबद्दल तिन्ही पक्षांमध्ये आदर आहे.
तीन सर ग्रा-
सर, मराठा क्रांती मोर्चाने पुन्हा एकदा अजित पवार यांच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये निदर्शनं करण्याची घोषणा केलेली आहे.
धनंजय मुंडेंना मंत्रिपद देऊ नका अशी मागणी बेसिकली केली आहे त्या.
धनंजय मुंडे यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी आहे.
मला असं वाटतं की या ठिकाणी आता बीडच्या प्रकरणाची सगळी चौकशी चाललेली आहे. ती चौकशी दोन्ही प्रकाराने आपण करतो आहे आणि मी स्पष्टपणे सांगितलं आहे की चौकशीमध्ये कोणीही कोणीही दोषी आढळला तरी त्याच्यावर कारवाई केली जाईल. त्यामुळे कुठल्याही प्रकारची निदर्शनं करणं हे काही योग्य होणार नाही.
एक इन्फॉर्मेशन मसाला.
सर, तुम्ही जाणार आहात का?